नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खमंग अशी तोंडाला चव आणणारी दह्याची कढी बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया वेळ न घालवता. तर कढी लागणार आता आपण वाटण बनवून घ्यायचं हिरव्या मिरचीचं. एक चमचा जिरं घेतलं आपण, एक चमचा धनं घेतले, तर मूठभर मिरच्या घेतल्या त्या, म्हणजे एक 5-7 मिरच्या आहेत बघा. मूठभर कोथिंबीर घेतली, एक लसणाचा गड्डा घेतला, त्या 10-12 पाकळ्या घेतल्या त्या लसणाच्या. आता मीठ घाले एक अर्धा चमचा, नंतर अजून मीठ वापरणार आहे आपण. आणि चांगलंच वाटून घेऊया आपण दरदरीत. बघा अशा पद्धतीने वाटून घेतलं. धनं जिरं घातल्यामुळं कढीला आपल्या खमंगपणा जास्त येते बघा. इथं मी दही लावलेला घेतले बघा, घरात दही लावलेलं आहे. आता दह्याचे आपण ताक बनवूया, ताकाची कढी बनवणार आहे. एक ग्लास पाणी घालूया आपण दह्यामध्ये. 2 चमचे मी बेसन पीठ घेतले बघा. तुम्ही ज्वारीचं पीठ पण वापरलं तर चालतंय. कढीला टेक्स्चर छान येते आपल्या, म्हणून आपण बेसन पीठ वापरतोय. एक छोटी रवी घेतली मी, रवीनं घुसळून घेऊया आपण, ताक बनवून घेऊया. सगळ्या गुटोळ्या पिठाच्या मोडून घेऊया बेसन पिठाच्या अशा पद्धतीने बघा. खूप टेस्टी कढी लागते. तुम्ही कधी तर जेवणाची रंगत वाढवासाठी आपण ही कढी बनवूया, जेवताना तोंडी लावायला. अशा पद्धतीने मी ताक बनवून घेतले. ही मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं आहे बघा. आता कढी ठेवते, कढीमध्ये 1 चमचा तेल घालूया, एक अर्धा चमचा मोहरी घालूया फोडणीला, अर्धा चमचा जिरं घालूया. मोहरी जिरं चांगलं फुलू द्यायचं. कढीपत्ता घालूया आपण, 10-12 पानं कढीपत्त्याची घालायची. आता मिरचीचं वाटण घालूया, 1 चमचाच घालायचं, जास्त नाही घालायचं कढीला, कढी तिखटलं नसते. वाटण असं करून ठेवलं परत दुसऱ्या पण भाजीला आपण वापरू शकतोय मिरचीचं. हळद घालूया अर्धा चमचा. तर खोबरं कोथिंबीर पण वाटण होतं ती घातली मी 1 चमचा. मिक्स करून घेऊया, कच्चा पण निघून जातो, त्याला चांगलं परतून घ्यायचं मिरची आणि खोबऱ्याचं वाटण.
कोथिंबीर घालूया. कोथिंबीर बी तेलात परतून घेऊया व्यवस्थित. अशी कोथिंबीर घातलं छान चवीसाठी. कढीला चांगला तडका देऊया आपण. कढीला चांगला तडका बस कढी छान लागते बघा. आता टोपात थोडंसं पाणी घालून ती होते आपण. चवीपुरतं मीठ घालूया आपण. आधी पण चटणीत मीठ घातलं मिरचीत. मिक्स करून घेऊया. अगदी झटपट ही कढी तयार होते बघा. तुम्हाला भाताबरोबर, चपातीसोबत तुम्ही अशी पण तोंडी लावू शकता, जेवताना खाऊ शकताय. रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळतो, म्हणून वेगळं काहीतरी आपण बनवायचं. आणि कढीला मोहर येऊ द्यायचं, म्हणजे जास्त उकळी येऊ द्यायची नाही. वरून कोथिंबीर घालले तर आपली कढी तयार झाली बघा. कशी वाटली कढीची रेसिपी? लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी बघितल्यास धन्यवाद. Bye bye.